डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे कार्यकर्त्यांचे जिणे. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 19 मार्च 2017 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कार्यकर्त्यांच्या जिन्याचा जीवनपट उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे कार्यकर्त्यांचे जिणे. कधी यांच्या दारात असते, कधी त्यांच्या दारात असते, कधी यांच्या दारात असते, कधी त्यांच्या दारात असते. नेत्यांच्या मागे कार्यकर्त्यांची वरात असते, नेत्यांच्या मागे कार्यकर्त्यांची वरात असते. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कधी यांच्या दारात असते, कधी त्यांच्या दारात असते, कधी यांच्या दारात असते, कधी त्यांच्या दारात असते. नेत्यांच्या मागे कार्यकर्त्यांची वरात असते, नेत्यांच्या मागे कार्यकर्त्यांची वरात असते, नेत्यांच्या मागे कार्यकर्त्यांची वरात असते. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सहन होत नाही आणि सांगताही येत नाही, सहन होत नाही आणि सांगताही येत नाही. कार्यकर्तीय घुसमट कुठं टांगताही येत नाही, कार्यकर्तीय घुसमट कुठे टांगताही येत नाही. पुन्हा एकदा दुसरं कडवं. सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. कार्यकर्तीय घुसमट कुठेही टांगताही येत नाही, कार्यकर्तीय घुसमट कुठे टांगताही येत नाही, कुठे टांगताही येत नाही. सदर वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. शेपटीचा गोंडा कार्यकर्त्यांचे लेणे असते दागिना, शेपटीचा गोंडा कार्यकर्त्यांचे लेणे असते आणि लापटपणा हेच कार्यकर्त्यांचे जिणे असते, लापटपणा हेच कार्यकर्त्यांचे जिणे असते, कार्यकर्त्यांचे जिणे असते. पुन्हा एकदा शेवटचं, तिसरं आणि महत्वाचं कडवं. शेपटीचा गोंडा हेच कार्यकर्त्यांचे लेणे असते, शेपटीचा गोंडा हेच कार्यकर्त्यांचे लेणे असते आणि लापटपणा हेच कार्यकर्त्यांचे जिणे असते, लापटपणा हेच कार्यकर्त्यांचे जिणे असते, कार्यकर्त्यांचे जिणे असते.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कार्यकर्त्यांचे जिणे. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.